नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे साहित्य संवाद. मित्रांनो, आज आपल्यासाठी एक वेगळी कविता घेऊन आलेलो आहे, ज्याचं नाव आहे दवात आलीस भल्या पहाटी. ही प्रेम कविता आहे. ही प्रेम कविता आहे बा सी मर्ढेकरांची. मित्रांनो, खरं म्हणजे बा सी मर्ढेकर हे आधुनिक मराठी कवितेचे दुसरे वळण आहे. जेव्हा आपण केशवसुतांना आधुनिक मराठी कवितेचे जनक असं म्हणतो, तेव्हा दुसरे केशवसुत म्हणून आपण मर्ढेकरांना म्हणू शकतो. कारण मराठी कवितेमध्ये पहिल्यांदा स्थित्यंतर जी घडवली आहे, पहिल्यांदा जे वेगळेपण परिवर्तन जे निर्माण केलेलं आहे ते केशवसुतांनी. आणि त्यानंतर मराठी काव्यामध्ये खऱ्या अर्थानं परिवर्तन आलं. मराठी कविता जी बदलली ती वेगळ्या अंगाने बदलली, आशयाच्या अंगाने बदलली, ती म्हणजे बा सी मर्ढेकरांमुळे. असं काय झालं होतं मित्रांनो की बा सी मर्ढेकरांना आपण कवितेचं दुसरं वळण म्हणतो. पण एकोणीसशे पंचेचाळीसमध्ये पहिल्यांदा अमेरिकेने जपानमधल्या नागासाकी आणि हिरोशिमावर अणुबॉम्ब टाकले. त्या अणुबॉम्बमध्ये लाखो लोक मरण पावले. किती वेळात मरण पावले तर क्षणार्धात मरण पावले. तेव्हा पहिल्यांदा माणसाच्या लक्षात आलं की माणूस माणसाला अशाही पद्धतीने मारू शकतो, माणूस एवढा क्रूर असू शकतो, हे पहिल्यांदा लक्षात आलं. नागासाकी आणि हिरोशिमावर अणुबॉम्ब टाकला आणि एका क्षणामध्ये हजारो माणसं मरण पावले, हजारो माणसं जायबंदी झाले, कित्येक पिढ्यांवर परिणाम झाला. तेव्हा लक्षात आलं की माणसाच्या जीवनाची क्षणभंगुरता. अशा मुंगीवत जीवनांचं, उद्ध्वस्त झालेल्या माणसांचं जीवन, अविश्वासाचं जीवन बा सी मर्ढेकरांच्या कवितेमध्ये दिसतं. पण बा सी मर्ढेकरांचं एक दुसरंही अंग आहे जे या कवितेच्या माध्यमातून आपण पाहतो. मित्रांनो, बा सी मर्ढेकरांचं दुसरं अंग कोणतं तर बा सी मर्ढेकरांनी प्रेम कवितासुद्धा लिहिलेली आहे. आज आपण अभ्यासणार आहोत, आज आपण पाहणार आहोत त्या कवितेला, ज्या कवितेचं नाव आहे दवात आलीस भल्या पहाटे. मित्रांनो, प्रेम कविता ती आली. अरे जे कित्येक युगापासून, कित्येक दिवसापासून जिची आकांक्षा होती, ती यावी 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 असं मनामध्ये वाटत होतं, ती एकदा आली. केव्हा आली? दवात आलीस भल्या पहाटे. ती आली, दवात आली, भल्या पहाटे आली. खरं म्हणजे माणसं झोपलेली आहेत, ती साखर झोपेमध्ये आहे, कुठेतरी आता तांबडं फुटण्याच्या मार्गावर आहे, कुठेतरी त्या खिल्लारांचं, कुठे बैलांचा, त्या गळ्यांमधल्या घंटांचा आवाज येतो आहे, कुठेतरी झुंजूमुंजू झालेला आहे. आणि अशा अशा या निरव शांततेमध्ये, थंडगार त्या झुळकींच्या त्या प्रवाहामध्ये ती आली, एकटीच आली.
दवात आलीस भल्या पहाटे, दव इकडे तिकडे पडलेला आहे, तृणांतृणांवर द्र दव पडलेला आहे आणि अशा वेळेस ती भल्या पहाटे एकटीच आली. आणि आली तर काय आली, कशी आली ती? शुक्राच्या तोऱ्यात एकदा, शुक्राच्या तोऱ्यात आली. शुक्र, शुक्रतारा. मित्रांनो, शुक्रतारा हा पहाटे पहाटे आपल्याला दिसतो, भल्या मोठ्या आकारात दिसतो. त्याचा मंद मंद पण शुभ्र असा प्रकाश खरं म्हणजे प्रेमी युगलांसाठी तो अधिकच उत्तेजित करतो. खरं म्हणजे शुक्रताऱ्याचं उगवणं, शुक्रताऱ्याचं असणं, येणं हे प्रेमी युगलांसाठी अधिक महत्त्वाचं राहतं. आणि अशा या मनोहर, नयन मनोहर आणि प्रफुल्लित करणाऱ्या, प्रेमाची आस असणाऱ्या त्या प्रेममय वातावरणामध्ये शुक्रासारखी ती आली आणि जवळून पेरीत गेलीस अपुल्या, जवळून पेरीत गेलीस अपुल्या तरल पावलांमधली शोभा. खरं म्हणजे अगदी जवळून गेली ती, अगदी अगदी जवळून गेली, कारण ती मनामध्ये आहे आणि अशी ती प्रेयसी त्याच्या अगदी जवळून गेली. काय गेली तर पेरीत गेली तरल पावलांमधली शोभा, आपल्या तिचे तरल पावलं. मित्रांनो, ती प्रेयसी आहे, तिच्यावर याचा जीव पडलेला आहे, तो तिच्या प्रेमामध्ये अखंड बुडालेला आहे. तिचं प्रत्येक हालचाल, तिचं प्रत्येक वर्तन त्याच्या हृदयामध्ये काहीतरी झंकार निर्माण करत आहे, काहीतरी प्रेम निर्माण करत आहे. असं तिचं प्रत्येक वर्तन त्याला फार शोभादायक वाटतं आहे. तिचे ते पावलं नाजूक नाजूक झुंझुन झुंझुन वाजणारे पावलं ते जणू काही तरल पावलं आहे. पाण्यावर तरंगत जावे एवढ्या अद्धरतेने, एवढ्या तरलतेने ते जावे, अशा पद्धतीने ती पावले टाकत अत्यंत हळूवार, अत्यंत मंद गतीने ती चालली आहे. आणि त्या तरल पावलांमधली शोभा ती जणू काही पसरवत आहे. मित्रांनो, देणे घेणे हा भाग वेगळा आणि गंध पसरवत जाणे हा भाग वेगळा. खरं तर कुणाचं सुहास्य, हास्यसुद्धा आपल्या तन्मनामध्ये ते गंध पसरवत जाते, त्याला पसरवणे असं म्हटलं जाते. ते शोभा पसरवत गेलेली आहे. पसरवणे तेव्हाच होते जेव्हा त्या व्यक्तीवर आपण जीवापाड प्रेम करतो, अढळ श्रद्धा असते, त्यावर निष्ठा असते आणि अशा एखाद्या व्यक्तीचं एखादं वदन, एखादं स्मित, एखादा विचार, एखादं कटाक्ष तो आपल्या अंगभर पसरवत असतो. ही कबुली कोणाची असते? तर एका प्रेमाजीवाची दुसऱ्या प्रेमाजीवासाठी कबुली असते. जोपर्यंत मन प्रेमाने उंचंबळत नाही तोपर्यंत पसरवणे हा शब्दच येत नाही. खरं म्हणजे प्रेमामध्ये एक लहानसा कंदही, एका लहानसा प्रेमाचा गुलकंदही अंगभर पसरतो, ही प्रचिती येथे येते. मित्रांनो, अत्यंत नाजूक हळुवारपणे बा सी मर्ढेकरांनी यामध्ये प्रेमभावना ओतप्रोत ओतली आहे. आणि मग ती चालली, ती आपल्या जवळून गेलेली आहे. आणि मग अडलीस आणि पुढे जराशी, पुढे गेली पण तिथे अडली ती. अडली क आणि क पुढे जराशी, पुढे जराशी हसलीस, पुढे जाऊन थोडी अडली. का अडली असेल? कारण हा प्रेमाचा माणूस तिथे बसलेला आहे. एका काळामध्ये तिने जीवापाड याच्यावर प्रेम केलेलं होतं, पण बऱ्याच दिवसानंतर ती आलेली आहे. पण तो प्रेमाचा माणूस आहे, पण बरेच दिवस झालेले आहे. आता बोलायचं की नाही, बोलायचं की नाही, बोलायचं की नाही, हा तिच्या मनामध्ये संभ्रम आहे. हो की नाही, हो की नाही, हो की नाही. आणि म्हणून ती गेली तर पुढे, पण तरीही तिचं मन म्हणतो की थांब जराशी. आणि ती थांबली, अडलीस. आणि मागे हळूच वळण घेऊन पाहते आहे, मागे हळूच वळून पाहते आहे. आणि एक तिचा तो डोळ्यांचा कटाक्ष आणि वदनाचं सुहास्य, ती अडली आणि सुहास्य वदनाने हसलीस. हाय, हा थंडागार झाला. ती हसली. आणि मग मागे वळूनी पाहणे विसरलीस का, विसरलीस का ते हिरवे धागे. याला प्रश्न पडला पुन्हा. मग ती थांबली, अडखळली, हसली, पण पुन्हा पुन्हा ती पाहत नाही आहे. याला प्रश्न पडला, याला चिंता वाटली की मागे वळून पाहणे तू विसरली का, ते प्रेमाचे हिरवे धागे विसरली का? मित्रांनो, ते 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 म्हणजे भूतकाळामधले, केव्हा तरी भूतकाळामध्ये, केव्हा तरी इतिहासामध्ये या प्रियकराने त्या प्रेयसीवर आपला जीव ओवाळून टाकला होता. ते ओवाळलेले क्षण, ते तिच्यावर कुर्बान केलेले क्षण, ते समृद्धीचे, समृद्धी कशाची तर प्रेमाची, ते प्रेमाचे हिरवे हिरवे धागे आता विसरली तर नाही, ते सगळं प्रेमाचा संबंध आता विसरली तर नाहीच. आणि म्हणून त्याला ती शंका येते. आणि म्हणून तो म्हणतो की लक्ष कुठे अन कुठे पिपासा, सुंदरतेचा कसा इशारा. तिचं लक्ष कुठे आहे, तिचं मन ते आता भांबावलेलं आहे. कारण गतकाळामध्ये तिने याच्यावर खूप प्रेम केलेलं आहे, पण आता तो गतकाळ आहे, वर्तमानात ती विसरली की काय. आणि म्हणून तिचं एक मन गतकाळामध्ये या प्रियकराजवळ विसावलेलं आहे, पण दुसरं मन आता कुठेतरी त्यात विसर पडली का, की ती विसरू इच्छिते, अशा पद्धतीने झालेलं आहे. तिचं लक्ष आता विचलित झालेलं आहे. लक्ष कुठे अन कुठे पिपासा, सुंदरतेचा कसा इशारा. तिचं लक्ष कुठे आहे? लक्ष कदाचित डोळे दुसरीकडे असतील, पण लक्ष तिचं मन पूर्ण माझ्याकडे असतील. लक्ष कुठे अन कुठे पिपासा, हा खरं म्हणजे थांबण्याचा इशाराच आहे. मित्रांनो, बऱ्याचदा आपण चालण्याची कौतुके करत असतो. मित्रांनो, फक्त चालण्याचीच कौतुके होत नाही, इथे थांबणे ही सुद्धा कला आहे, त्याचीही कौतुके व्हायलाच पाहिजे. कुणीतरी प्रेयसी समोर जाते आहे आणि हाय असा एक कटाक्ष टाकते आहे, तेवढ्यानेच हा हा घाळाय होतो आहे. सुरेश भट म्हणतात की चालण्याची नको एवढी कौतुके, चालण्याची नको एवढी कौतुके, थांबणे ही अघोरी कला यार हो. मित्रांनो, चालणे हीच कला नाही तर थांबणे सुद्धा ही कला आहे. या प्रेमामध्ये ती तिरपं पाहणं हे सुद्धा एक प्रेमाचा कटाक्षच आहे. आणि अशा पद्धतीने ती पाहते. लक्ष कुठे अन कुठे पिपासा, सुंदरतेचा कसा इशारा. तिचं पाहणं सुद्धा हे अतीव सुंदर आहे. खरं म्हणजे तो इशाराच आहे. लक्ष कुठे अन कुठे पिपासा, सुंदरतेचा कसा इशारा, डोळ्यांमधला डाळिंबाचा सांग धरावा कैसा पारा. तुझ्या डोळ्यांमधले जे डाळिंब दिसते आहे ते जणू काही पाऱ्यासारखे दिसते आहे. त्याचा काय अर्थ का लावू मी? त्याला अर्थच लावता येत नाही, कारण पाऱ्याला नाही पकडता येत. जर पारा जमिनीवर पडला तर त्याला नाही पकडता येत, तो पसरून जातो, तो प्रत्येक ठिकाणी प्रत्येक क्षणी फाटून जातो, तरीही तो एकत्र जुळतोच जुळतो, पण त्याला नाही पकडता येत. तिच्या नजरेला, तिच्या मनातील त्या भावनेला मी कसं पकडू, कोणत्या नजरेत पकडू, प्रश्नच पडलेला आहे. कारण तेव्हाची तिची एक नजर होती भूतकाळामधली, पण आता आता मात्र ती विसरली तर नसेल. तिला त्या भूतकाळासारखंच आपली म्हणू का? म्हणायचं तर कसं म्हणायचं? तिला राग आला तर? खरं म्हणजे प्रेमाच्या माणसाला फार कठोर शब्दामध्ये दुखावता येत नसते. तिने जर नकार दिला तर? नकार देण्यापेक्षा तिचं हे असाच मोघममध्ये चालू असलेलं प्रेम अधिक बरं. आणि म्हणून हा प्रियकर भीतो आहे की सांग डोळ्यांमधला डाळिंबाचा सांग धरावा कैसा पारा. अनोळख्याने ओळख कैशी, अनोळख्याने ओळख कैशी गतजन्मीची द्यावे सांग. याला प्रश्न पडला की आता मी तुला ओळख कशी देऊ? अरे गतजन्मामध्ये आपण खूप प्रेम केलं होतं. गतजन्म म्हणजे कोणता? मित्रांनो, या ठिकाणी पुनर्जन्म हा असा भाग नाही, पण एकाच जन्मामध्ये माणूस अनेक जन्म घेत असतो. आपण बऱ्याचदा असं म्हणतो की अरे माझा ॲक्सिडेंट एवढा मोठा झाला की मी वाचणारच नव्हतो, पण तरीही मी वाचलो. अरे त्या ॲक्सिडेंटमधून मी वाचलोय ना, हा माझा पुनर्जन्मच आहे. मित्रांनो, खरं म्हणजे तुम्ही दहावी बारावीमध्ये फेल झालेले आहात, पण तरीही तुम्ही प्राध्यापक झालेले आहात. मग तेव्हा म्हणता की नाही रे, तो माझा वेगळा जन्म होतो होता आणि हा जणू काही वेगळा जन्म आहे. या अर्थाने आपण एकाच जन्मामध्ये अनेक जन्म घेत आहे. आणि म्हणून तो म्हणतो की गतजन्मामध्ये मी प्रेम केले तुझ्यावर, तेव्हा शपथा घेतल्या, दिल्या घेतल्या वचनाची शपथ तुला आहे, या शपथा घेतलेल्या आहे. पण ते इतिहासामधलं, ते मागच्या काळामधलं, ते मागच्या वर्षीचं, ते आधीचं प्रेम होतं. आता मात्र ती विसरल्यासारखी झाली आहे. आणि म्हणून त्याला प्रश्न पडला की तू विसरली आहेस, मग गतजन्मीच्या या माणसाने ओळख सांग कशी द्यावी? आणि मग तो म्हणतो, तळहाताच्या नाजूक रेषा कुणी वाचाव्या कुणी खोडाव्या, तळहाताच्या नाजूक रेषा कुणी वाचाव्या कुणी पुसाव्या. आणि तळहातावरच्या अत्यंत नाजूक रेषा असतात. त्याच पद्धतीने तुझ्यावर जे मी प्रेम केलेलं आहे, तुझ्या मनावर जे मी प्रेम केलेलं आहे, अतीव प्रेम केलेलं आहे, पण पण हे प्रेम कुणाला माहीतही नाही, सांगताही येत नाही आणि दाबून धरताही येत नाही. हे फक्त तुझं आणि मला दोघांनाच माहीत होतं. तळहातावरच्या जशा रेषा अस्पष्ट असते, पुसट असते, त्या पद्धतीने ते प्रेम दोघांमधलंच होतं. आता कुणाला सांगावं, कुणी वाचावं, कुणी साक्ष धरावं? खरं म्हणजे प्रेम हा असा नाजूक बंध असतो की तो तोडताही येत नाही आणि जोडल्याशिवाय जोडताही येत नाही. प्रेम हे असंच असतं. आणि म्हणून ते म्हणतात की तळहातावरच्या रेषा कुणी पुसाव्या कुणी वाचाव्या. आणि मग तांबूस तांबूस निर्मल नखांवरती अन शुभ्र चांदण्या कुणी गोंदाव्या. आणि मग त्या तांबूस नखांवर शुभ्र चांदण्या कुणी गोंदाव्यात. त्यानंतर कवी असं म्हणतात की दवात आलीस भल्या पहाटी, दवात आलीस भल्या पहाटी अभ्रांच्या शोभेत एकदा आली ती आली, दवात आलीस अभ्रांच्या शोभेत एकदा आणि जवळून पेरीत गेलीस आपुल्या मंद पावलांमधल्या गंधा. त्या स्मृती त्याला सगळं आठवते आहे की ती अचानक एकदा आली, कित्येक वर्षानंतर आली. पण प्रेम अजून पुसलेलं नव्हतं. प्रेमाची जखम म्हणा किंवा प्रेमाचा तो गुलकंद म्हणा, पुन्हा पुन्हा उगाळून मी पाहतच होतो. अशा वेळेस ती एकदा आली, आपल्या तरल पावलांमधली शोभा घेऊन आली. खरं म्हणजे त्या तरल पावलांमधला जो गंध होता तो गंध, तो सुगंध अजूनही माझ्या तनमनामध्ये दरवळतो आहे. अशा पद्धतीने भूतकाळामधलं प्रेम जेव्हा पुन्हा एकदा जागृत होतं, पुन्हा ती अचानक येते, तेव्हा माणसाच्या मनाची ती प्रेममय अवस्था, ती भीती, ती हुरहुर, ती आशा आणि थोडी निराशा, अशा द्वंद्वांमध्ये सापडलेलं हे प्रेम, हे प्रेमी युगल, या दोन प्रेमी युगलांची प्रेमाची अत्यंत मनोहारी कथा कवी बा सी मर्ढेकरांनी या कवितेमध्ये सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. धन्यवाद.